आज ही लॉग चालू करणार. हॅलो मित्रांनो, लॉग नंबर 50 मध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
म्हण ना म्हण एकदा.
Vlog number 50 मध्ये तुमचं स्वागत आहे.
आम्ही म्हणजे कोण बनवणार? मी पण
मी आणि तुम्ही दोघं मिळून आम्ही आज Sunday Special वरण बट्टी आणि वांग्याची भाजी बनवणार आहोत.
खाणार आम्ही दोघंच.
खाणार पण आम्ही दोघंच. चला मग.
Thank you.
चल.
आज काहीतरी स्पेशल म्हणजे डायरेक्ट मॅडमने लॉग स्टार्ट केलाय. चला भाऊ, खानदेशनी वरण बट्टीन वांग्यान भाजी शपाल दिप्या शपाल. आमची मावडी झोपलेली आहे म्हणून आम्हाला थोडा टाइम भेटतोय. चलो पटापट. सगळ्यांना तर माहिती आहे, सांगायची गरज नाही, पण डाळ लावली आहे वरणबट्टीला डाळ. आणि हे वांगे, हे ॲक्च्युली हे भरलेले वांगे असतात, पण आता नाईलाज आहे, आता घरात हेच वांगे तर याचीच भाजी करणार मी.
किती घाण करून ठेवतात तुम्ही.
आणि हे बघा लगे किती घाण करून ठेवता.
मला आवडत नाही.
करवा तर करवा, वरतून अजून डोक्याला ताण आहे का तुमचा? किचन वाटा साफ लागतो. आम्ही बॅचलर लाईफमध्ये आडे बडा इथं पुरे असे फटके होते, फटके थपाक थपाक थपाक.
नाही, ते बॅचलर लाईफ
आता आब्या बघत असेल किंवा भुषा बघत असेल त्यांना माहिती आहे आम्ही किती.
आता ही बॅचलर लाईफ नाहीये, हा आपला संसार आहे आता.
ओ हो का मॅडम, चालेल. आपण आहे ना ते पंक्तीमध्ये आमच्या जळगावच्या लोकांना माहिती आहे, पंक्तीमध्ये असे वांगे कापून घेतो आम्ही. आणि इकडे पीठ मळायला घेतलेलं आहे. पीठामध्ये कणिक, आता आमच्याकडे मक्याचं पीठ जाडं मोठं नसल्यामुळे आम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून देणार आहे, पण ते कॉर्नफ्लॉवर एकदम सॉफ्ट असतं. ठीक आहे, आता थोडा रवा टाकून रव्याची आणि मक्याच्या पिठाची सर भरली जाईल. सो बनवतोय आम्ही. जिरं, ओवा, हळद, थोडंसं दही, मोहन लावून घ्यायचं याला. थोडी शोप सुद्धा टाकलेली आहे स्वीटीने. अजून तिकडे डाळ होते मस्त. हे टाकला ओवा, हसून पूर्ण मोडून ओवा टाकायचा, टाका रवा टाका, हे कॉर्नफ्लॉवर, हळद, थोडंसं जिरा, नमक स्वादानुसार आणि हे दही. आणि मोहन पण चांगलं लागतं. आता याच्यात तेल टाकायचं. तेल टाकलं तर हळू नद्या व्हायला लागलं ना ते. आता याला मस्तपैकी मोहन असं सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या प्रॉपर आणि मग कणिक सारखं मळून घ्यायचं. तू प्यार है किसी और का, तुझे काटता कोई और है. ॲक्च्युली काय आज बट्टे आहे ना आपण तळून घेतो. आज पण तळणारच आहे, पण आहे ना छोट्या छोट्या करणार आहे. आणि आज मी उकळणार आहे, स्टीम नाही करणार. नवीन पद्धत आली आता गावाकडे पण आहे ना, एवढे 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 स्टीमर ठेवतात, पण स्टीमरचे ना बट्ट्यात चव नाही देत.
ते भारी पंक्तीमध्ये पण तेच करतात आमच्याकडे.
पंक्तीमध्ये पण तेच करतात.
पण आता नवीन फंडा आलाय, ते स्टीमर आणतात तर एवढे एवढे मोठे मोठे गोळे ठेवतात, त्याच्याने काय सगळं फ्लॉप होऊन जातं ते बट्टीचा कार्यक्रम. क्या बोलते पब्लिक, बोलायचं होतं पब्लिक. हा, इथे पण पाणी गरम लावून दिलंय, इथे पण थोडं पाणी गरम. आणि हे असे असे छोटे छोटे गोळे करणार आहे आम्ही बट्टीचे नवीन. आता हेच तळून घ्यायचे. हे बघा, ही साईज ठेवायची, यांनाच तळून घ्यायचं वाफवल्यानंतर. यांना उकळून काढायचं आता याच्यामध्ये पाण्यामध्ये. प्रकारे गोळे रेडी झालेले आहे. आता हे पाण्यात डुबक्या मारणार आहे. आता मी भाजी बनवतो फटक्यात. आता हे उकळलेलं पाणी याच्यात हळूहळू सोडायचे. पुरा हळदीचा फील येतोय. आमच्याकडे हळदीला हे जेवण राहत. आता हे उकळत राहतील ते, तोपर्यंत आपण भाजी करून घेऊ. वांग्याच्या भाजीमध्ये जास्त शहाणपणा करायचा नाही, फक्त कुट्टा आणि वांगी बस याचा फ्लेवर ठेवायचा. आता सगळ्यात पहिले लसण फ्राय करून घ्यायचा, जिरं मोहरी आणि थोडी कोथिंबीर.
जिरं मोहरी,
कारण मग आता हळद टाकून घेऊ आपण, तिखट मसाला टाकला स्वादानुसार,
वांगे,
वांगे. याच्यात लसण टाकल्यामुळे मी अद्रक लसणची पेस्ट काही टाकली नाही. आता याच्यात कुट्टा येईल म्हणून मी तिखट जास्त टाकली. भाजी ऑलमोस्ट झाली, आपण तिला वाफेवर ठेवलंय आणि मग लगेच कुट्टा टाकून देऊ त्याच्यात आणि पाणी सोडू. आणि आता तुम्ही हे बघू शकता, बघा बट्टीचं रूपांतर, केवढे छोटे गोळे होते केवढे झाले. आता यांना आपण तळून घेऊ. सगळं झाल्यानंतर एक एक बट्टी चेक करायची झाली का म्हणून. वरण अशा प्रकारे रेडी आहे. वरणामध्ये काहीच शहाणपणा करायचा नाही, गुपचूप तिला डाळ करून घ्यायची, उकळून घ्यायचं आणि पाणी टाकून द्यायचं. तुला पंक्तीमधला सगळ्यात जास्त आयटम कुठला आवडतो?
बट्टी आणि वांग्याची भाजी बस.
मला आहे ना उन्हाळ्यात नाही खाऊ वाटत ती, हिवाळ्यात.
मला वांग्याची भाजी कधीही खाऊ वाटते, पंक्तीतली. हा पण आता घरी पण ट्राय करतोय तशी, पण घरी होतच नाही तशी भाजी.
पंक्तीतली. आणि माझा जीव
तो तर मी काय खाते.
नॉर्मल फोडणीच्या वरणाला तडका दिलेला आहे, कोथिंबीर. ओके, झालं वरण प्रकारे ते झालेलं आहे. चला आणा टाका इथे. आता यांना थोडंसं सुकवायचं थोडं आणि मग फ्राय करायला टाकायचं. हमारा तूफान जग गया है, अभी हमको खाना खाना है. क्या तूफान? को भूख लगा है अभी, शेर को भूख लगा है.
हो हो,
ओ ओ ओ ओ ओ, चला चला. कशी हसते आता. हे आम्ही तिला आहे ना आपलं रेतीमध्ये भाजलेले काय असतं ते,
वाळूत भाजलेले
वाळूत भाजलेले असतं ते, मस्त खाते ती.
पॉप्स.
कशाला कसे खाते तू? आय. हे टाकल्यामुळे, कुट्टा टाकल्यामुळे भाजी आता तरंग हळूहळू सोडेल. आता भाजी झाली घट्ट, हिला एका भांड्यात काढून घेऊ. सगळं रेडी झालेलं आहे बघा तुम्ही. इथे भात झालाय, ही भाजी झाली मस्त, हे वरण, आणि आता बट्टी फ्राय करायला चाललोय.
टोस्ट कलर होऊ द्यायचा, टोस्ट कलर. काय बाई मज्जा आता विराजी.
बट मजा. हे अशा प्रकारे रेडी. असं माहिती का या भाजायच्या
यांना शेवटी आम्हाला कापावंच लागलं आणि परत फ्राय करावं लागतंय. मी बोललो ना, ते नवीन पराक्रम काही करायला गेलं की फेलच होतं, पण फेल नाही झालंय ते. हे ते पीठ विचित्र असल्यामुळे झालंय ते.
या नाही नाही, विचित्र असल्यामुळे नाही.
हा मग
ह्या ज्या बट्ट्या नाही, ह्या आपण ते भाजायच्या बट्ट्या असतात, भाजत नाही का, रोडगे रोडगे ते ह्या तळायच्या बट्ट्या चिरूनच टाका.
काय ते? हा, रोडगे रोडगे रोडगे. चालेल, काही नाही. असं असं आता तळून घेतलं आम्ही. जाऊ द्या, कापून घेते सगळं. आता झाल्या त्या फायनली, म्हणजे फेल वगैरे नाही झालं. हे बघा, ती चव तर भेटणारच नाही, बरोबर आहे की नाही? कारण त्याच्यात पीठच नाही. पण ती झाली बट्टी प्रॉपर. आता चला भाऊ, कापून घेतले त्या शेवटी. चलो अभी खाना खाते डायरेक्ट. आहा टमाटर बडे मजेदार, ओ टमाटर बडे मजेदार. म्हणजे 7-8 दात आले 10 महिन्यामध्ये. म्हणजे तिची एक प्रोसेस जास्त आहे असं म्हणतात डॉक्टर. आता ती रेंगाळायला थोडी थोडी लागली, आता हळूहळू चालायला पण लागला आमच्या बाचू. आहा टमाटर, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. देवाचे नाव नको. ठेव ठेव ठेव. घे घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे. लात मारली. फुटबॉलर होते का आपल्याला? क्रिकेटर व्हायचंय, फुटबॉल कुठं? घे, चला जेवून घेऊ. तुला पण भूक लागली ना? भूक लागली. टिपिकल शेजार धर्म. वरण बट्टी वांग्याची भाजी चालली तिच्या मैत्रिणीकडे. वा रे वा. काय आम्ही कच्ची बट्टीच खातो, उकळलेली. इकडे बघ वीरू, कच्ची बट्टी. हसी ख्वाब की ही तमन्ना मुझे, हाँ वही बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम. आवाज तुझ्या पप्पाचा बेसुरा ये, आवाज तुझ्या पप्पाचा बेसुरा. स्पेशल थाटमाट वरणबट्टी वांगानी भाजी वरण. चला, अशा प्रकारे ताव मारायला सुरुवात झालेली आहे. कसं झालंय मग स्वयंपाक? हा, भाजी तशीच झाली आहे, फक्त पंक्तीमध्ये लाल राहते. आपण घरी टेस्ट तशीच ठेवली आहे ना.
एक नंबर झाले.
रटार दिप्या दिप्या दिप्या, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी. बेकार बेकार जेवण झालंय. तो मित्रांनो, हा होता आपला लॉग. वीरा, वीरा इकडे बघ. ए वीरा, हाय. चला आता ब्लॉग इथे संपूयात. भेटूयात पुढच्या काहीतरी नवीन काहीतरी घेऊन. व्लॉग नंबर 50 इथे समाप्त करूयात. सबस्क्राईब करत राहा. तसं तुम्ही जोरात रिस्पॉन्स देतात हेच, यूट्यूबच्या shorts ला पण रिस्पॉन्स देत चला. Okay, thank you so much vlog पूर्ण बघितल्याबद्दल.